नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी Lagna Sohala Mumbai साठी काम करतो. आज आपण एक असा विषय आणला आहे की आपण एक मध्ये व्हिडिओ टाकला होता बघा, आस लागणे, आस लागणे असा एक व्हिडिओ टाकला होता. पण ह्याचं एक उदाहरण असं आहे की ही आस कशा पद्धतीने कुणाला लागू शकते ह्याचं मी आत्ता घेतलेलं स्वतःचं काय म्हणा त्याला अनुभव, हा अनुभव मी आज तुम्हाला शेअर करतो. काय होतं की कधी कधी असं होतं की फर्स्ट मॅरेजमध्ये जे आपण म्हणतो त्या संदर्भात मग तो अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे, पण मी हा व्हिडिओ खास स्पेशली अशा लोकांसाठी पाठवतो आहे की जे सेकंड मॅरेज करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यांचं लग्न जमत नाही आहे, काही ना काही अडचणी येत आहेत. तर त्याच्यापैकी मी एक अनुभव घेतला आहे की अशीही काही लोकं असतात ज्यांचं फर्स्ट मॅरेज झालेलं आहे, मग एक तर त्यांचा घटस्फोट होतो किंवा विधवा विधूर असा तो प्रकार होतो, म्हणजे मृत्यू होतो कोणाचा तरी सेकंड पार्टनरचा, आणि मग ते सेकंड मॅरेजसाठी प्रयत्न करतायत. आणि अशा ह्या सेकंड मॅरेजमध्ये त्यांचं प्रयत्न असतो की व्हावं लवकर, आणि ते प्रयत्नही करत असतात. त्यांच्याकडे नोकरी, धंदा, व्यवसाय, शिक्षण हे सगळं असतं. मग अडचण काय आहे? ते त्यांच्या परीने खूप प्रयत्न करतायत, पण अडचण काय आहे? मग ह्याचा जेव्हा आपण शोध घेतो आणि त्या व्यक्तीबरोबर कम्युनिकेशन करतो, म्हणजे ज्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय तो माझा क्लायंट आहे, समजा एक्स वाय झेड क्लायंट आहे आणि मी त्याच्याशी कम्युनिकेशन करतोय, तर मी त्याला काही वेळेस माझ्या भाषेमध्ये त्याला खोदायला जातो. मी त्याला खूप वेगळा प्रश्न करतो आणि मला माहिती आहे मी काय प्रश्न करतो आणि मला काय उत्तर त्याच्याकडून अपेक्षित आहे, जे मला माहिती आहे की हे अपेक्षित आहे गोष्ट म्हणूनच हे घडतंय. तर अशा काही व्यक्ती असतात, समजा एखादा व्यक्तीच्या बायकोचा किंवा पुरुषाचा मृत्यू झालेला असेल आणि त्याला त्याच्या समोरच्या फॅमिलीने विचारलं जातं की अरे बाबा तुझ्या बायकोचा मृत्यू झालेला आहे, आता तू सेकंड मॅरेज करतोयस का, आमच्या बघण्यामध्ये अशी एक मुलगी आहे, असं सांगितलं जातं. किंवा एखादी बाई आहे, तिच्या मिस्टरांचा मृत्यू झालेला आहे आणि मग तिला कुठेतरी फॅमिलीमधनं विचारलं जातं की तुझा लग्नाचा विच विचार आहे का, तर आपल्या बघण्यामध्ये एक मुलगा आहे किंवा एक व्यक्ती आहे, त्यांचं लग्नाचा पण विचार आहे, सो त्याच्यासाठी आपण विचारतो. आणि अशा वेळेस काय होतं, ती व्यक्ती जी जिचं जिच्याकडे ही दुःखद घटना घडली आहे ती व्यक्ती त्या दुःखामध्ये असते आणि त्या दुःखामधून सावरता सावरता त्यांना हा प्रश्न विचारला जातो आणि मग त्या दुःखामध्ये ते काय सांगतात की नाही नाही मला नाही इंटरेस्ट आहे, माझे काही इंटरेस्ट नाही आहे सध्या, आपण नंतर बघू. सो हा विषय तिथे संपला. पण काय होतं की जी दुःखित व्यक्ती आहे त्याला ओळखणारी व्यक्ती ज्याने त्यांना रेफरन्स केला आहे, त्याने ह्या त्या व्यक्तीने ह्या व्यक्तीबद्दल, जी दुःखी व्यक्ती आहे त्याच्याबद्दल समोरच्या पार्टीला सांगितलेलं असतं की अशी एक मुलगी आहे किंवा असा एक मुलगा आहे ज्याच्याकडे असं असं घडलेलं आहे, त्यांच्याबद्दल माहिती दिलेली असते. आणि ती व्यक्ती ही तुम्हाला ओळख ओळखते. लक्षात घ्या, ती व्यक्ती तुम्हाला ओळखते. कसंही असो, कुठल्याही नात्यागोत्याने गावामध्ये अशी ती व्यक्ती ओळखते. फक्त एकामेकाला माहिती नाही आहे की ह्या व्यक्तीबद्दल विचारलं जातं आणि ह्या व्यक्तीबद्दल विचारलं जातं. पण जी काय एक्स वाय झेड व्यक्ती आहे, जिचं लग्न आता जी प्रपोजल पाठवते आपल्या मित्राकडनं, एखाद्या मैत्रिणीकडनं दुःखित व्यक्तीला, तिला माहिती नसतं की हीच व्यक्ती आहे. पण घटना काय घडतायत की ह्या व्यक्तीला ह्याची आस लागली की चला ती दुःखी आहे, आपण लग्न करूया, आपला संसार होईल आणि आपलं भविष्यात काहीतरी चांगलं होईल, असं त्यांचं एक आस लागते. आणि ही आस आहे ना, हीही त्रासदायक असते, हीही त्रासदायक असते. मग ही दुःखी व्यक्ती जेव्हा स्वतःचं लग्न करण्यासाठी प्रयत्न करते काही वर्षाने, तेव्हा त्यांच्या लग्नाचा जो विषय असतो त्याच्यात अडचणी यायला लागतात. शिक्षण आहे, नोकरी आहे, पैसा आहे, सगळं आहे, मग अडचणी येत राहतात. मग असंच होत नाही, तसंच होत नाही, मुलगा आलाय पण असंच आहे, माहिती घेतली, मग चुकीची माहिती आपल्याकडे आली, लोकांनी पाठवली, दिसायला प्रेझेंटेशन चांगलं झालं पण आतमध्ये काहीतरी खराबी आहे, कुठेतरी चुकीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. तर अशा घटना त्यांच्या आयुष्यात घडत असतात. आणि मग हे जेव्हा आपण शोधतो आणि आपण जसं आता मी मी स्वतः बी फ्रँकली मी लोकांच्या जाहिराती करतो पेपरमध्ये, यूट्यूबला आणि सगळ्या, मग तिथे पण मला हा अनुभव आला आहे आणि तो अनुभव आल्यामुळेच मी हा व्हिडिओ केला आहे की जर समजा तुम्ही दुःखी आहात आणि तुम्ही सेकंड मॅरेज करताय, तर बी फ्रँकली तुम्हाला जर असं काही प्रपोजल आलं होतं फॅमिलीमधनं कुणाचं, तर त्याचा विचार करा. ते चांगलं असेल तर योग्य प्रकारे विचार करा, त्याची माहिती घ्या किंवा जो काही त्याच्याबद्दल बॅकग्राऊंड आहे ती माहिती घ्या. जर योग्य असेल, पत्रिका समोर असेल तर नक्की त्याच्याबद्दल विचार करा. पण इमिजिएटली रिॲक्शन करू नका. म्हणजे म्हणतो ना, रिॲक्शन म्हणणार नाही तर त्याला पटकन निर्णय घेणे, अति जलद गतीने निर्णय घेणे. सो तिथे कुठेतरी थांबा, कारण हे कधी कधी निर्णय चुकीचे होतात आणि ह्याचा परिणाम जेव्हा आपण पुढे भविष्यात लग्न करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हे अडचणीचं ठरतं. तर ह्याला आपण आस लागणे असं म्हणतो. ती आसही काढता येते, नाही असं नाही आहे, त्याच्यासाठी पण उपाय असतात.
असं नाही. पण ह्या गोष्टी मला जाणीवल्या, जाणीव झाली मला याची की अरे एवढी मेहनत करून एखाद्या व्यक्तीबद्दल आपण आपलं सगळं म्हणतो ना, साम दाम दंडभेद हा एक जसा शब्द आहे, तसं मी माझ्या मेहनत खूप केली, पण का जमत नाही, काय कारण आहे, काय चुकीचं घडतंय, काय त्याच्यातनं चुकीचं घडतंय, सगळ्या गोष्टी योग्य आहेत. पण तेव्हा ही आस जाणवली की अरे ह्या व्यक्तीला ही आस लागलेली आहे. आणि मग त्याला मग परत परत सांगावं लागलं, अरे बाबा हे असं करा तसं करा. आता त्याच्यातनं उपाय होऊन मग त्याच्यातनं त्याला त्यांचं होईलच, प्रश्न नाही आहे. पण सांगण्याचा उद्देश काय आहे की असे कोणी जर व्यक्ती असतील, सेकंड मॅरेज करण्यासाठी प्रयत्न करत असतील आणि त्यांना कधी असा त्रास होत असेल, तर बी फ्रँकली ही माहिती काळजीपूर्वक बघा मी काय सांगतोय ते, की आपण ज्या एखाद्या व्यक्तीला नाकारलेलं असतं त्याने तुमच्याबद्दल काहीतरी विचार करून ठेवलेला असतो, त्याच्या मनामध्ये काहीतरी ते तुमच्याबद्दल विचार झालेले असतात, तुमच्याबद्दल त्याने अभ्यास केलेला असतो आणि तेव्हाच तो कुठेतरी तो, तो एक निर्णय घेतो की अरे हां, this is okay for me, आणि तो मग तुम कुठेतरी कोणाच्या मध्यस्थीने तुमच्यापर्यंत तो येण्याचा प्रयत्न करत असेल, पण तो स्वतः प्रेझेंट होत नाही तुमच्यासमोर, तो कोणा मध्यस्थाला तुमच्यासमोर उभा करतो आणि तुम्ही त्या दुःखी परिस्थितीमध्ये ते नाकारता. सांगण्याचा उद्देश काय की ही गोष्ट खूप रेअर असेल असं मला वाटत नाही आणि ती सगळ्यांच्या आयुष्यात घडत असेल किंवा घडते. तर जर असं काही असेल तर बी फ्रँकली की त्याच्यावर विचार करा, ती वाईट गोष्ट आहे, त्याचा परिणाम तुमच्या नवीन आयुष्यावर होतोय, तर ही आस कशी निघेल याचा प्रयत्न करा. आणि जर होत असेल लग्न, जर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहिती मिळत असेल सगळ्या बाजूने आणि थोडं उन्नीस वीस असेल काही गोष्टीमध्ये, तर जमलं तर लग्न करा. पण मी असं म्हणत नाही आहे, पण सगळ्या गोष्टीने बघा, त्याचं बॅकग्राऊंड बघा, त्याची पत्रिका बघा आणि तेव्हाच हा निर्णय घ्या की ही व्यक्ती माझ्यासाठी सुटेबल आहे का, माझ्या फॅमिलीची नेक्स्ट माझी पूर्ण काळजी घेईल आयुष्यभर, तेव्हाच हा निर्णय घ्या, अशी माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. कदाचित हा व्हिडिओ कोणाला पटणार नाही असा माझा अंदाज आहे की आस लागणं असं काय असतं काय, असं काय होतं काय, I don't know त्यांना पटेल की नाही. मला योग्य वाटलं, मी ह्याचा अनुभव घेतला आहे माझ्या क्लायंटच्या संदर्भात, म्हणून मी बिंदास हा व्हिडिओ टाकतोय कारण हा पब्लिश व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की लोक त्याच्यावर टिप्पणी करणार सोडणार नाही, त्या टिप्पणी केल्याशिवाय सोडणार नाही, तर ते असू दे, त्याचा काय प्रश्न नाही आहे, त्याला आपण उत्तर देऊ. प्रश्न हा आहे की जर तुमच्या आयुष्यात अशी काही घटना घडत असेल, तुम्ही प्रयत्न करत असाल सेकंड मॅरेजसाठी आणि तुम्हाला किंवा तुमची एखादी मैत्रीण मित्र जर सेकंड मॅरेजसाठी प्रयत्न करत असेल आणि त्याला काही अडचणी येत असेल तर नक्की हा माझा व्हिडिओ त्यांना शेअर करा. आणि माझं Lagna Sohala Mumbai म्हणून जे यूट्यूब चॅनल आहे ते जर सबस्क्राईब केलं तर मला खूप आनंद होईल. आणि माझे व्हिडिओ खूप लोकं बघतात, बी फ्रँकली खूप लोकं बघतात, पण सबस्क्राईबचं बटन दाबायला त्यांना दिसतच नाही कुठे ते. त्यांना ते सबस्क्राईबचं बटन आहे ना ते कुठेच आहे, त्याची स्पेलिंग काय आहे ते कोणाला दिसत नाही. पण असू दे, मला त्याचं दुःख नाही आहे. कारण बघा, कोणी प्रयत्न करतोय आपल्या परीने पुढे येण्याचा, मीही त्याच्यातला एक आहे. माझा प्रयत्न आहे की समाजाचं प्रबोधन करणं, समाजाला एक चांगला मार्ग दाखवणं आणि त्याच्यातलाच एक हा व्हिडिओ असतो माझा. सो तुम्हाला आवडला तर लाईक करा, वाटलं तर सबस्क्राईब करा, नाही वाटलं तर सोडून द्या. आणि शेअर केला तर एका दु एका दुसऱ्या व्यक्तीचं कदाचित माझ्यामुळे किंवा तुमच्या तुमच्या सहकार्यामुळे भलं होईल, त्याच्या आयुष्याचा प्रश्न मार्गी लागेल, त्याचं सुंदर आयुष्य तो जगेल भविष्यात. तर मला आशा आहे. हा व्हिडिओ आता मी संपवतो. धन्यवाद.